नमस्कार सर्व प्रेक्षकांचं JUNNAR TIMES स्वागत आहे. आपण आहोत आळे या गावामध्ये. समोर पाहू शकता का ज्ञानराज इंग्लिश मीडियम स्कूल आळे आहे. खूप प्रख्यात आणि नावाजलेली संस्था आहे. आणि या पलीकडे जय बजरंग व्यायामशाळा तालीम आखाडा मंडळ हे देखील आहे. तर आपल्याला ह्या जय बजरंग हा जो आखाडा आहे त्याचे जे अध्यक्ष आहेत संजय भुजबळ यांनी आपल्याला या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या पाच गुंठे जागेमध्ये ज्ञानराज इंग्लिश मीडियम स्कूलचं अतिक्रमण होत आहे व आमची मुस्कटदाबी या ठिकाणी होत आहे. तर नक्की काय घडतंय, नक्की वाद कशामुळे आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार,
हा नमस्कार नमस्कार.
काय सांगाल? जाऊ दे आता.
नाही, आता काय झालं, आमच्या जाण्यासाठी जो आम्हाला त्यांनी बोली केली प्रमाणे ते रोड काय काढून देत नाहीत. जाण्यासाठी आमची अडचण ती आहे. आणि दिवसा त्यांची शाळा चालू असल्यामुळे आम्हाला जायचं असेल किंवा मोठी गाडी असेल आम्हाला जाता येत नाही. तर दुसरी गोष्ट, जाण्यासाठी त्यांनी हा इथं एक पाईप लावलेला आहे, हा आता त्यांनी काढून ठेवला आहे, हा तो तिथं लावून ठेवला आहे, म्हणजे तिथून इकडनं गेले नाही पाहिजे. तर त्याच्यामुळे ती एक अडचण त्यांनी केलेली आहे. आणि ज्या वेळेस त्यांना जागेची गरज पडली त्यावेळेस आम्ही त्यांना आमच्यातली चार फूट जागा चार फूट जागा आम्ही त्यांना जास्त दिली, त्यांचा प्लॅन बसत नव्हता. आमचे मलखांब जे होते ते आम्ही काढून घेतले. पण आज आमचा त्रास असा आहे, तिथं होणारी जे पाण्याचा ओव्हरफ्लो त्याच्यामुळे आम्हाला मलखांब काढून घ्यावं लागले, मलखांब भिजतात तिथं. दुसरी गोष्ट आहे, ते ग्राउंडचा आम्हाला का उपयोग करून घेता येत नाही. काय आम्ही त्यांना वेळोवेळी ग्रामपंचायतनी त्यांना आता नोटीस दिलेली आहे, काय ठराव दिलेले आहेत, पण ते काय त्याला जुमानायला तयार नाहीत.
भुजबळ साहेब जरा ये ना इकडं, आपण जरा सविस्तर चर्चा करू.
हां चल चला चला.
आता आपण चाललो आहे, ठीक आहे.
हम्म हम्म हा एक एकच एकच गट नंबर आहे.
हा गट नंबर एकच असेल ना सात बारा प्रमाणे? ठीक आहे. मग याच्यामध्ये किती किती इमारती आहेत?
नाही, याच्यामध्ये आता आमची एक इमारत आणि त्यांची एक इमारत आहे. त्यांच्याकडं
आता हे आपल्याला समोर आपण उभे आहे हे ज्ञानराजच्या जागेमध्ये उभे आहेत, बरोबर?
ज्ञानराजच्या जागेवर उभी. हा
ठीक आहे. ज्ञानराजला किती गुंठ आहे क्षेत्र?
चौपन्न गुंठेचे क्षेत्र आहे, चौपन्न क्षेत्र.
चोपन्न गुंठे. आणि आपली जे जय बजरंग व्यायामशाळा तालीम मंडळ जे आहे हे समोर दिसते, हे किती क्षेत्रात आहे?
हा बरोबर. ही पाच गुंठे क्षेत्र आहे.
सात बारा आहे त्याचा.
सात सात बारा म्हणजे सातबाऱ्यावर इतर अधिकारामध्ये त्याचं नाव आहे.
अच्छा बर.
हा इतर अधिकारात नाही आता
मग आता पाच गुंठ क्षेत्र तुमचं आहे, बरोबर?
हां बरोबर.
मग नक्की अडचण काय आहे पाच गुंठ क्षेत्रात तुमच्या?
आता पाच गुंठा आमच्या क्षेत्रात अशी अडचण आहे की आता आम्हाला जाण्यासाठी तुम्हाला पहिला पूर्व इतिहास सांगतो.
हम्म.
आम्हाला जी जागा मिळाली ओरिजिनल, ती जागा मिळाली, ती जी समोरची इमारत दिसते ती आमची मूळ जागा आहे. आम्हाला त्या ठिकाणून आम्हाला तिकून येण्यासाठी दहा फूट रोड आहे ठरावाप्रमाणे, कुठे पलीकडचे नगर हायवेपासून.
अच्छा हा,
ती त्यांनाही त्या गोष्टीचा त्यांनी विचार न करता आम्ही मोठे मन दाखवून एक साईडला आम्ही ही जागा घेतली. हा
म्हणजे पाच गुंठ जागा तुमची प्रत्यक्षात तिकडे.
हा ती ती इमारत दिसते ती आमची जागा आहे प्रॉपर.
अच्छा, पण समजा यांची इमारत इकडे व्हावा, सगळं व्यवस्थित एका ठिकाणी व्हावा, त्यामुळे तुम्ही इकडे घेतलं, आदला बदली केली, म्हणजे तुमच्या पाच गुंठ्या प्रदेशात त्यांचा दाबा आहे आणि ही आता ही जागा तुमची.
हा हा चांगलं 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 बरोबर बरोबर बदला बदली गेली त्यांच्याच आमचा त्याच्या ही जागा तुमची, या आम्ही मनाने मान्य केलेली गोष्ट समजून घ्या.
ते का असं का केलं?
का आता सगळ्या चला गावची संस्था आहे, गावची पोरं शिकणार आहेत, आमची पोरं खेळणार आहेत, पण याचा पूर्व इतिहास असा की ह्या चौपन्न जागेचा सूचक नेताजी सुरेश डोके आणि अनुमोदन संजय किसन भुजबळ हे त्यांनी विसरू नये, ही पूल त्यांनी ध्यानात ठेवावं. हा
अच्छा, म्हणजे त्यांना त्यांचं व्यवस्थित शाळा होईल एका जागी.
होईल ही आमची मनापासूनची इच्छा, पण त्यांची इच्छा तसं नाही. ते काय आज कुणाला इज्जत द्यायला तयार नाहीत किंवा कोणाचं ऐकायचं. आज त्यांनी ग्रामपंचायतीने आज नोटीस दिले काय का तुम्ही ते नोटीस नोटीस बघा, त्या नोटिसाप्रमाणे त्यांनी विचारणा सुद्धा केली नाही का ते काय करायचं ते करून घ्या, ही त्यांची बोलण्याची भाषा आहे. काय आम्ही त्यांचे जे आर्थिंग पाईप हे बाकीचे गटर त्यांनी त्यांनी आमच्या जागेत तेवढा त्रास चालू केला, मुलांचं बाकीचं सगळं केलं.
तर मी मी आणि नेताजी दादा यांचा डोळा आमच्या जागेवर आहे असं अप्रत्यक्ष आरोप करू लागले.
नाही नाही प्रत्यक्ष आहेच. मी त्यांना सांगितलं तुमचा डोळा या जागेवर आहे, तुम्हाला गाड्या लावायला जागा नाही, तुम्ही आम्हाला वेगवेगळे अनिमिष दाखवता, इकडे लावा तिकडे हे करा. पण आज भविष्यामध्ये मुलांसाठी काय आहे, अख्खं गायरान सगळे क्षेत्र सगळ्यांनी सगळं क्षेत्र हे केलंय, त्याला काय पर्याय करणार आपण.
बर,
परत दुसरं असं आहे की त्यांनी अडचण काय केली, दुसरी एक अडचण इकडं ज्यावेळेस बिल्डिंगला त्यांना जागा कमी पडत होती तर त्यावेळेस त्यांनी आमच्या याच्यातली त्यांना चार फूट जागा आम्ही आमचं मलखांब काढून त्यांना चार फूट जागा दिली.
हा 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 हा
त्या उद्घाटनाची इकडे करा माझ्या कॅमेरा माझ्या उद्घाटनाचे त्यांनी हटकून माझ्या हस्ते नारळ फोडलाय.
हा हा हा
त्यांच्या इमारतीला जागा कमी पडत होती म्हणून त्यांनी आपल्याला त्रास होईल, आमची जागा चार फूट घेतली, नव्वद बाय साठ ही आमची जागा.
तुमची जागा घेतली चार फूट.
आज मोजली तर जागा किती बसते तिथं, सत्याऐंशीच बसते. ती आमची जागा त्यांनी तिथं घेतली. आणि ते आज त्यावेळेस असं ठरलं का इकडच्या बाजूने खिडक्या वगैरे काही काढायचं नाही.
नाही नाही ठीक आहे, तिथं दान धर्म केला तुम्ही एक यावा, पण इथं का केला मग?
हा इकडे केला फरक, अहो डबल केला, चला नवीन इमारत मोठं म्हणून दाखवलं, त्याची शिक्षा ते आज आम्हाला द्यायला तयार झालीत.
बर, म्हणजे त्यांच्या प्लॅन मध्ये बसत नव्हती का ती इमारत?
हम्म हा त्यांना रूम एक रूम कमी बसवत होता, ते कमी रूम बसत असल्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं बा ठीक आहे चार फूट आहे ना ते आमची, हा चला सारखा इकडे काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
सारखं इकडे चला. हम्म
इथं काय ते जे कॉन्ट्रॅक्टर होते बंटी शेठ शहा काय ते म्हणले बाई हे जर दिलं तर माझं काम लवकर चालू होईल.
हम्म.
तर म्हणले होता त्यांनी पहा त्यांनी ते आर्थिंग त्यांच्या त्या इकडे रावले हे पहा. हा
मग आता हे तुमच्या आधी रावलेत आणि हे पाणी कोणी सोडले?
हे सगळं आमच्या आधी दिलं इकडचे, हे त्यांनी पाणी सोडलेलं हे का वरून टाक्यांचं ओव्हरफ्लो पाणी हे सगळं इथं सोडतात ती.
हे हे सगळी दलदल झाली त्यामुळे झालं.
हा ही ही दलदल त्यांनी केलेली आहे इथं. आणि वर टाक्या टाक्यांचा पाईप सुद्धा ते बदलू शकत नाही. ते पहा ते टाक्यांचा जो पाईप आहे ना तो इकडे सोडला त्यांनी, म्हणजे ते पाणी इकडे आलं पाहिजे.
कारण काय आहे मग?
मी कंटाळून ते जागा सोडून द्यावी यांनी.
तुमचं इथं काय हे होतं का काय?
मल इथं मलखांब होते ना आमचे, काय इथं मलखांब होते, असे दोन मलखांब आमचे दोन्हीकडे होते.
म्हणजे इथं एक आणि इकडे एक.
नाही दाखवून तुम्हाला फोटो दाखल तुम्ही.
नाही नाही राहू दे, फोटो नाही, तोंडी सांगा.
हा हा आहे का इथे एक मल तो काढला आम्ही, आणि एक मलखांब इथं होता आमचा.
पाण्यामुळे खाली सडत असेल.
मग सडत असल्यामुळे आम्ही काढून घेतलंय ते नको. एक वरून त्यांना सांगितलं, त्यांनी पाईप काढलाय, तिकडे टाकी आहे, ती टाकीचं काढ भाई इथं पाणी पडतंय सगळं, ते पुरव झालं आता इकडे चालू झाले. हे बोलले
अहो पण हे इथं समजा त्यांनी वरती सौर पंप याचा याचा युनिट आहे ना वर, हा सौर पॅनेलचा, त्याचा अर्थिंग काढलंय, उद्या इथं करंट वगैरे काय शक्यता?
हा युनिट आहे, हा हा नाही नाही त्यांना आम्ही हे सांगितलं, स्वतः नेताजी दादा म्हणले तुम्ही आम्हाला शिकवू नका, आम्हाला सगळं कळतंय. ह्या आर्थिंग काढून आम्ही इथं ठेवले होते कुठं, तर ते इथं नाही वर काढून ठेवले तर नवीन ज्या दिवशी गाडले त्या दिवशी ते म्हणले तुम्ही हाय त्यांनी ते आर्थिंग बाबा त्यांना पाठीमागे जागा शिल्लक आहे ना, हा चार फूट जागा शिल्लक असताना जाणून बुजून ते करतायत, इकडेच करायचंय त्यांना ते.
बर, शेजारी आहे का? म्हणजे इकडंच करायचं, म्हणजे कसं तरी वाद निर्माण होईल.
हा हे पहा आता ते हे आता गटर त्यांनी गाळले, ही एवढी जागा शिल्लक आहे पहा, एवढी जागा शिल्लक त्या आर्थिक का त्यांनी हे करायचे,
खरं आरती इकडून पण इकडं बी टाकता येऊ शकत.
हे टाकता येऊ शकते ना, पण त्यांना ते इकडे टाकायची का, तर त्यांना त्रास द्यायचा जाणून बुजून.
मग काय ते पाण्याने सोडून गेलं सगळं.
हा काय इलाज आहे त्याच्यामध्ये,
आता कुठे ते मलखांब,
आतमध्ये ठेवलेले आहेत आम्ही.
त्याचा वापर का नाही आता?
नाही काय कसं काय करता वापर, नाही करता येत ना वापर,
मुलं शिकायची का अगोदर?
नाही काय त्यांना काय गरज आहे. मुलं फक्त कसं आहे, ही संस्था आपलं कसं चांगलं चालन एवढंच त्यांच्या डोक्यात आहे, बाकी काही नाही.
अगोदर इथं होत तेव्हा अजूनही दलदले. मग तुम्ही त्यांना विचारलं का नाही हे पाणी तुमच्याकडे तर पडतंय?
त्या त्यांना विचार करा, त्यांचे मुख्याध्यापक आहे त्यांचे, हेच जर पाणी त्यांच्या इकडे असतं त्यांनी काय केलं असतं, जर हेच पाणी ते आमच्या जागेवर असते त्यांनी काय केलं असतं.
हा म्हणजे इकडं तर पाणी दिसत नाहीये,
हा मग इथंच हे दिसतंय. आज त्यांचा विचार करा, हे इथं हे सगळं नाही नाही हे इथून आहे ना, हे सगळं पाणी असं फवाऱ्याने इकडे चालते चालू झाले, हे जाणून बुजून करता येते, त्रास द्यायचा त्रास द्यायचा.
हात नका लावू, काय नका त्रास द्यायचा. बट ठीक आहे, आता हा आता हे झालं एक विषय आहे, ठीक आहे.
हा हा
आता म्हणजे तुमच्या पाच गुंठे जागा आहे ही त्यांना मान्य आहे का नेताजी दादा?
बरोबर, हा मान्य मान्य, हा मान्य मान्य.
इथंच आहे, मान्य आहे का? मग अडचण काय?
नाही अडचण आता त्यांना काय आहे, हे कंटाळायचं काय, त्यांना सांगितलं तुम्ही आम्हाला इथं समोरून ज्यावेळेस इमारत ठरलं त्यावेळेस शशिकांत किसन वाहुळ हे ज्ञानराज पतसंस्थेचे चेअरमन होते, बरोबर.
हम्म बर
त्यावेळेस हा सगळा कारभार ते पाहिजे, ही नेताजी दादाला सुद्धा याच्यात माहीत नाही, ते फक्त अध्यक्ष. हे ज्यावेळी आमच्याबरोबर बोली केली हा सुधीर किसन वाहुळ यांनी केलेली. ते आम्हाला काय म्हटलं, आम्ही ज्यावेळेस स्टार्टिंगला त्यांना सांगितलं की आमची जागा आम्हाला मोकळी ठेवा, ते म्हणले आपण एकत्र करू, कंपाऊंड चांगलं राहील, दोघांनी एकत्र, आम्ही ते मान्य केलं. आज परिस्थिती अशी आहे, तो माणूस त्यांच्याशी एक बोलतो, आमच्याशी एक बोलतो, इकडे आला का त्याला माहिती आपण काय कमेंटमेंट केलेली आहे, तिकडे गेले बोलतो काय कमेंटमेंट केलेली.
वावळ
वावळ सुधीर एक नंबर खोटारडा माणूस.
तर जाऊ दे ते काय असं,
नाही नाही मजा नाही ना अहो, त्याच्यामुळे हे सगळं कुठं तेच त्यांनी सांगितलं असतं.
म्हणजे ते रोखठोक बोलत नाही, जसं घडलंय तसं सांगत नाही, दबाव घेतात.
नाही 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 दोन दबाव नाही, ते दबाव खाली येतात तिकडं, ते तिकडे बोलू शकत, आमच्याचं काय प्रश्नच नाही, आमच्याशी बोलायचं ते तिकडे बोलू शकत नाही.
मग आता कंपाऊंड ते एकत्र करायचं ठरलं, ठीक आहे.
हा
आता कंपाऊंड प्रमाणे तुमच्या काही हे दिसतात, इमारती दिसतात, आतमध्ये आखाडा पण आता आपण पाहिला जरा टायमाने.
हा बरोबर. हा ते पहा आता ते दरवाजा बंद झाला, हा ते पहा झाला दरवाजा बंद, बरोबर.
हा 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 हा
मग आता आमच्या पोरांनी काय करायचं, यायचं कसं?
यायचं कसं? एंट्री नाही का दुसरी?
नाही ना एंट्री. आता आम्हाला झाला दरवाजा, मग त्यांचे तो गेले. हा नाही ती आपण काढू नाही का काढू का ती, ते पोराला सांगू ऐकून घ्या.
आमची गाडी जाईल का? बर ठीक.
आता इथं त्यांना सांगितलं, दुसरीच आम्ही सांगितलं जरी गेट आमचं झालं पण तुमच्या गाड्या आता यायला होईल ना, इकडं एक असतं. आता दुसरं असं आहे पावसाळ्यात काय होतं, तिथून जे पाणी आहे का ते पाणी हटकून त्यांनी ते कट काय ठेवतं, अख्खं पाणी इथं तलाव होतो असं पावसाळ्यात वरची.
हा हा अच्छा, मग ती जागा आहे वरची, ही खालची, इकडं सगळं पाणी साचतंय, तळ होते.
हा खालची. त्यांना मी काय म्हणलं इथं बंधारा घालून ते पाणी तसं जर बाहेर काढा, पण ते काय काढायला तयार नाही. तर आता आमच्या डोक्यात असं आलंय म्हणजे याच्या
नाही नाही आता ठीक आहे सगळं तुमच्या. आता विषय असा आहे का पाच गुंठ जागा मान्य आहे, परंतु ते विनाकारण तुम्हाला त्रास देतात जाणीवपूर्वक.
जाणीवपूर्वक
गेट, आता तुमचं म्हणणं काय का इथं समोर तुम्हाला गेट करायचंय,
नाही नाही आता आम्ही गेट करूनच घेणार. आता आम्ही आज झालं ना त्यांना एक पाच सहा दिवस वेळ देणार आणि आम्ही बंदोबस्तात गेट काढून घेणार.
इथून समोरून तुमच्या तुमच्याच जागेतून गेट करा.
सम समोर समोर हा नाही नाही समोर तिथून ज्ञानेश्वर महाराज जे ठरल्याप्रमाणे आहे ना, ग्रामसभेचा जो ठराव झालाय ना तिथून आम्ही पंधरा फुटाचं गेट काढून घेणार.
हा हा तुमच्याच जागेत आहे किती मग तशी जागा?
हा नाही नाही पाच फूट जागा इथपर्यंत बसते अशी, हा दोन नंबरचा खांब आहे का ही अशी इथपर्यंत बसती,
हा हा अच्छा अच्छा अच्छा, अशी आडवी तुम्हाला म्हणजे तुम्ही इथूनच येत असं पाच गुंठ.
या अशी पाच गुंठे आडवी. अच्छा हा असं आहे. हा त्या तिथं हा हा असं पाच गुंठे आम्ही. हा
अच्छा, मग तुम्हाला येऊन जाऊनच द्यायचं नाही असं त्यांचा विचार आहे,
हा त्यांच्या डोक्यात तो विचार आहे, बाकी काही नाही.
रस्ताच द्यायचा नाही.
रस्ताच द्यायचा नाही.
आता तुमची मागणी एकीकडून रस्ता ठेवा.
नाही नाही ठेवा नाही, आम्ही तो काढूनच घेणार. आता आम्ही थांबणारच नाही. आम्ही त्यांना सांगितले, त्यांनी ऐकलं नाही. त्यांच्या माणसाला आम्ही सांगितलं सत्तावीस तारखेनंतर आम्ही आमची प्रोसिजर चालू करणार आहे, तुम्ही तोपर्यंत काय निर्णय घ्यायचा तो घ्या.
तुम्ही एकमेकांचे तुमची जागा त्यांना दिली त्यांची इमारत व्हायसाठी, एवढं मग दोघांचे सूचक अनुमोदक तुम्ही सुरुवातीला म्हणले, मग आता विसंवाद का होतोय तुमच्या दोघांत?
नाही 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 त्यांच्या डोक्यात काय आहे, त्यांना जागा कमी पडते. कशाला? इंग्लिश मिडियमला. ही जागा एक कंटाळल्याच्या नंतर इथं गाड्या लावायला जागा होईल ना हो. म्हणजे आश्चर्याची गोष्ट तुम्हाला एक वेगळी सांगतो मी, तुम्हाला ते कळल. हे कंपाऊंड आता झाले, त्यांनी माझ्या पुढे असा प्रस्ताव ठेवला, म्हणजे असं करा ही तुम्हाला अख्खी जागा पुढची घ्या आणि इथून आम्हाला फक्त पंधराच फूट जागा सोडा.
हा
किती सोडा का तर मागं वीस गुंठे जागेवर आम्हाला अतिक्रमण करता येईल. काय करता येईल? गावची आहे ना ती, सरकारी जागा आहे ना याची, गायरनाची.
ती कोणाची? गायरानाची.
म्हणजे ही तुम्हाला घ्या, प्रीतम काळे सरपंच, त्याच्यानंतर दिलीप वावळ, त्याच्यानंतर नेताजी डोके, त्याच्यानंतर धनंजय काळे, हे जे सगळे मंडळी आले म्हणले असं करा उभी घ्या, आणि मग तुला काय प्रॉब्लेम आहे म्हणले असं सरळ जायला, कारण त्यांचा ह्या डाग जागेवर डोळा, मागच्या वीस गुंठे जागेवर डोळा डोळा
अच्छा, म्हणजे इकडून त्या जागेत जायचा एकमेव तुमच्याकडून रस्ता आहे, तुम्ही हरकत केली म्हणून असा त्रास द्यायचा.
पर्याय नाही योगा असा का त्याच दरम्यान हे मंजूर झालं नाही, बिथाड झालं, समजून घ्या. आमचं कारण कोणीतरी ऐकलं आणि ते तसं म्हणायला हरकत नाही. आणि आमची इथं तार आहेत काही करता येणार नाही ना, तोही प्रस्ताव आम्ही मान्य केला असता, पण हाय टेन्शन तार असल्यामुळे आम्हाला भविष्यात काही करता येणार नाही ना.
हा ते खरं.
म्हणून आम्ही काय ठरवलं की चला भविष्यात येणाऱ्या मुलांना कमीत कमी एक चांगलं बेस तयार होईल इथं
आता तुमचं म्हणणं आहे आम्ही ते तिथून ते कंपाऊंड तोडून रस्ता करणारच.
करणार नाही तर पर्याय सगळे आम्ही काय करणार उपोषणाला बसून ह्या गायरान क्षेत्रातली जेवढी अतिक्रमण बांधकाम आहे ही सरकार काय आमच्या सहित पाडा असं सांगणार. जर त्यांनी आम्हाला हा पर्याय जर नाही दिला तर आमच्या पुढे दुसरा पर्याय नाही, आमच्यामुळे एकच पर्याय आहे.
ठीक आहे, अजून काय काय वेगळं काय अजून सांगायचं का?
नाही आता काय, आता आम्ही त्यांना सांगितलं हे जर बातमी लागली समजा आता त्याच्यामुळे लोकांना कळलं पाहिजे ना काय संदेश काय चाललंय,
हम्म म्हणजे तुमचं म्हणजे आम्हाला बोलवायचं कारण की लोकांना कळावा हे.
आणि लोकांना कळलं. एकमेव उद्देश असा आहे का हे दाखवतात एक आणि करतात एक.
हम्म
आळेगावची स्थिती अशी झालेली आहे, गावची स्थानिक पोरं वीस टक्के आणि ऐंशी टक्के बाहेरच्या पोरांसाठी गावच्या भरमसाठ जागा व्हायला गेलेली आहे त्याच्या.
मग ठीक आहे, आता शिक्षणाचंच काम करता तुम्ही, पण काय बाहेरची आली तरी नाही नाही थोडी घेतात.
आणि म्हणून नाही ना घेतो ना आम्ही, घेतोच ना आम्ही, कुठं नाही म्हणतो त्याला,
फक्त ह्या अशा पद्धतीमुळे तुम्हाला शेवटी मीडियाला पुढे आणायची वेळ आली, कारण की नेताजी दादांच्या हट्टामुळे असा तुमचा आरोप आहे, बरोबर?
नाही शंभर टक्के ना, आमचं म्हणणंच ते आहे. आणि काय होतंय, सरपंचांना दहा वेळा सांगितलंय त्यांनी काय उत्तर नाही दिलं, ग्रामसेवकांना सांगितलं त्यांनी काय उत्तर दिलं, उपसरपंचांना सांगितलं त्यांनी काय उत्तर दिलं. आश्चर्याची गोष्ट अशी म्हणजे न कल्पना करण्याच्या बाहेर यांची वक्तव्य असतात, म्हणजे ती कुठं डोक्यात बसतच नाहीत.
काय नक्की असा का स्वभाव, काय स्वभाव आहे का तसं त्यांचा?
नाही कसं असतं, जे पाहिजे ते आपल्याला पाहिजे,
हम्म
जे पाहिजे ते आपल्याला पाहिजे, बाकीच्यांचा विचारच केला जात नाही, ही त्याची परिस्थिती, बाकी नाही काही नाही.
कधी करणार आहे तुम्ही आता काम सुरू?
आता आता त्याच्यामध्ये असं आहे, ज्यांनी आता मध्यस्थी सांगितलंय बुवा आम्ही सत्तावीस तारखेला बघू, त्यांना आम्ही आता एकदा परत विचारू काय करा तुम्ही, नाही तर मग आम्ही जेसीबी लावून गेट पाडून टाकू.
ग्रामसभेचा ठराव बी झालाय.
हा म्हणजे त्यांना नोटीस आहे ना, ग्रामपंचायतनी त्यांना नोटीस दिलेली आहे ना, त्यांना ग्रामपंचायतनी नोटीस दिलेली आहे.
हम्म
किती तारखेला, एक सहा जानेवारीला यांना नोटीस दिली का तातडीने त्यांचा
सहा जानेवारी, सहा जानेवारी म्हणजे अहो आता खूप दिवस झाली. ही चोवीस आहे का पंचवीस आहे काय नक्की?
चोवीस
अच्छा, ही तारीख इथली चुकली, सहा जानेवारी आता दिली, आता ती तीन जानेवारी काहीतरी गप्प.
पण एक एक जानेवारी पंचवीस ला. नाही नाही, इथं इथं इथं
ठीक आहे. आणि हे माग ठराव झालेला आहे ग्रामसभेत,
हे सगळे ठराव, दोन्ही ठराव, तिन्ही ठराव आहेत सगळे.
एकवीस पाच दोन हजार चोवीस ला ठराव झालाय का पंधरा फूट प्रवेशद्वार ठेवून रस्ता खुला करून द्यावा असं ठरलंय.
हा हम्म
ज्ञानराज, ठीक आहे,
या आधीचे ठराव.
धन्यवाद साहेब.
हो, धन्यवाद.